गावी जाताना आम्ही नाश्ता करण्यासाठी कैलास भेळ म्हणून एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो होतो आणि तिथे साऊथ इंडियन फूड्समध्ये सांबर इतकं भन्नाट असं चवीचं झालं होतं की घरी आल्यानंतरसुद्धा असं सांबर आपण तयार करायचं असं मी पक्का मनामध्ये ठरवलं होतं. आणि घरी आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी हा बेत करायचा ठरवला. तर इडली करून घेतली आणि सांबऱ्यामध्ये शेवग्याची शेंग, डाळ अशी कुकरला शिजवून घेतली. आता इथे सांबर मसाला तयार करायचा होता. तर मसाला तयार करण्यासाठी सुरुवातीला चणा डाळ, सफेद उडीद डाळ, जिरं, हिंग, त्याचप्रमाणे 2 सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता, धने आणि थोडे तांदूळ आणि कांदा घालून थोडं खोबरं घालून छान असं परतून भाजून घेतलं. आता थोडंसं पाणी घालून मिश्रण असं छान असं वाटून घेतलं. रंग पहा किती सुरेख आलेला आहे. काश्मीरी मिरचीचा रंग खूप छान असा येतो, पण माझ्याकडे नव्हती, मग मी अशी साधी मिरची आणि थोडं लाल तिखट टाकून बारीक करून घेतली. आता तूर आणि मूग असं 2 डाळी मिक्स घेऊन कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं बटाटा, कांदा, टोमॅटो आणि शेवग्याचे शेंग घालून छान असं शिजवून घेतलं. आता फोडणीमध्ये आपल्याला भरपूर असं कढीपत्ता, सुरुवातीला मेथीदाणे घातले, मोहरी घातली आणि भरपूर असा कढीपत्ता घालून छान अशी फोडणी दिली. आता या फोडणीमध्ये आपण हिंगही घालून घ्यायचं आहे. आता इथे ना आपण हे जे बारीक केलेली पेस्ट आहे, मसाला आहे, तो इथे सांबर मसाला घालून घ्यायचा. लाल तिखट, हळद घालून छान असं या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत छान अशी ही ग्रेव्ही परतून घेतली. आता इथे ना शेवग्याची शेंगा बाजूला काढून ठेवायच्या आणि नंतर ही डाळ घोटून घ्यायची. डाळ घोटून घेतलेली मिश्रण यामध्ये फोडणीत घातलं की 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा. त्याचा जो फोडणीचा फ्लेवर आहे तो सर्व या मिश्रणामध्ये उतरला जाईल. आणि सांबर पातळच असतं, त्यामुळे भरपूर असं पाणी घालायचं आणि यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा. तर चिंचेचा कोळ नव्हता तर मग 2 चिंचा मी अशा पाण्यात भिजत घालून ठेवलेल्या त्या मी इथे घालून घेते आणि गुळही घालायचा. आता हे छान असं मिश्रण एकसारखं करून छान असं रटरटून उकळी येईल इथपर्यंत याला उकळू द्यायचा. मीठ घालायचं मिश्रणामध्ये. जेव्हा आपण डाळ शिजवली होती तेव्हाही घातलं होतं आणि लागेल असं मीठ नंतर आपण पाणी ॲड केल्यानंतर कमी जास्त करून घालायचं. शेंगा बाजूला करून ठेवायच्या आणि नंतरच डाळ घोटून घ्यायची, नाहीतर या शेंगांचा गाळ होतो. नंतर ह्या शेंगा घातल्या तरी चालू शकतात. छान असं सांबर तयार आहे. छान असं उकळलं आणि याचा मसाला आपण घरीच तयार करायचा. जर घरी नसेल करायचा तर आपण सांबर मसाला घातला तरीही चालेल, पण मी हा मसाला घरी केला कारण की मला ती टेस्ट आणि तो फ्लेवर जसा तिथे मी खाल्ला होता अगदी तसाच हवा होता, म्हणून मी हे घरी तयार करायचा हा उपद्व्याप केलेला आहे. छान असा बेत तयार झालेला आहे, तुम्ही नक्की करा.